इचलकरंजीतील जवाहरनगर, हनुमाननगर परिसरात बसवलेल्या विजेच्या स्मार्ट मीटरमुळे जादा वीज बिलं येत आहेत. त्यामुळे नागरिकांनी स्मार्ट मीटरला विरोध करत ती काढून जुन्या पद्धतीचं मीटर बसवण्याचा तगादा लावला होता. अखेर वीज मंडळाचे अधिकारी कर्मचारी दाखल होताच नागरिकांनी त्यांना स्मार्ट मीटर काढून घेण्यास भाग पाडलं. इचलकरंजीतील जवाहरनगर, हनुमाननगर परिसरात अनेक ठिकाणी जबरदस्तीनं विजेचे स्मार्ट मीटर बसवले आहेत. त्यामुळे जादा वीज बिल येत असल्यानं नागरिकांचा त्याला विरोध होत असून स्मार्ट मीटर काढून घेण्याची मागणी होतीये. या पार्श्वभूमीवर वीज मंडळाच्या कबनूर आणि जवाहरनगर कार्यालयाचे अधिकारी कर्मचारी आज भागात दाखल झाले. यावेळी माजी नगरसेवक राजू बोंद्रे यांच्यासह नागरिकांनी स्मार्ट मीटर काढून घेण्याची मागणी केली. यावर अधिकाऱ्यांनी केंद्र शासनाच्या योजनेतूनच स्मार्ट मीटर बसवलं जात असल्याचं सांगत काही तांत्रिक अडचणी असल्यास त्या दूर करण्याची तयारी दर्शवली. मात्र त्यालाही विरोध करत स्मार्ट मीटर काढून घेण्यास भाग पाडलं. यावेळी काहींची वीज बिलं तपासणीसाठी घेतली तर काही ठिकाणचे स्मार्ट मीटर काढून घेतले. याचबरोबर मीटरमध्ये काही तांत्रिक बिघाड आहे का हे तपासण्यासाठी 4 ठिकाणच्या स्मार्ट मीटरसोबत नव्यानं स्मार्ट मीटर बसवले आहेत.